नमस्कार, ओढघराच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आमच्या मिरज गावामध्ये बघा पाऊस किती जोरात पडायला आहे, मुसळधार पाऊस पडायला आहे. दाखवतो तुम्हाला. बघा वादळी पाऊस पडायला आहे. जोरात वारा बी आहे आणि पाऊस बी तेवढाच जोरात आहे. ढगाच्या गर्जना बी व्हायलेल्या आहेत. मग कसं वाटतंय पाऊस? कसा जोरात पडायला आहे पाऊस. ईश्वरी आमचे पावसात भिजायला. मजा वाटायला तिला पावसात भिजायला.
ಮತ್ತೆ ಬಾಯ್ ಎಲ್ಲ ಬಾಯ್.
पाऊस एकदम जोरात आहे.
ನೀರು ಏನಂತ? ನೀರೆಲ್ಲ
नारळाच्या झाडाच्या बुडक्यात पाणी साचले. कसा निसर्ग हिरवागार दिसते बघा पावसात. मग झाडं मस्तपैकी डोलायला लागलेत. सकाळपासून ऊन होतं कडक आणि आता पाऊस चालू झाला आहे जोरात, तेव्हा झाडं बी आता आनंदीनं डोलायला लागलेत. ही
छोटे आहेत नारळ पडलेत मगाशी वारी सुटलेला मोठा हा पडला. अजून किती पडतात कोणास ठाऊक. लई छोटे आहेत.
बाहेर पाऊस एवढा जोरात पडायला आहे आणि प्रिया बघा झाकून झोपली आमची. हं? ए प्रिया बघा असं झाकून झोपले बघा. मस्त पाऊस पडायला आहे. समोर बघा गुलमोहरचं झाड आहे. पावसाळ्यात मस्त दिसायला आहे. पावसानं वांदा केला की आता. मार्केटला जायचं होतं मंडळीला, पाऊस पडायल्यामुळं आता जायचं कॅन्सल होतं वाटतं.
बहुतेक.
एवढा जोरात पाऊस पडायला आता काय जाते. काय चालले?
गरमागरम भजी.
बायकोचं चाललंय गरमागरम भजी करायचं. इकडं पीठ मस्तपैकी तयार करून ठेवले भजीसाठी. भजी तयार झाले. दुपारपासून पाऊस लागला जोरात, अजून बी पाऊस चालू आहे बाहेर. म्हटलं बायकोला आता गरमागरम भजी कर, भजी आणि चहा. पावसामध्ये गरमागरम भजीचा स्वाद आणि गरम गरम चहा मस्त वाटते मित्रांनो. बाहेर थंडगार हवा चालू आहे, पावसाचं वातावरण. आतमध्ये गरमागरम भजी आणि चहा गरम गरम पिले की पावसात एक वेगळीच मजा असते. भजी तयार आहेत. तुम्ही पण एकदा या मित्रांनो, गरमागरम भजी तयार आहे आणि चहा तयार आहे इकडं. आता भजी खाऊया गरमागरम थंडगार हवेमध्ये, चहा बी पिऊया. या तुम्ही पण सगळेजण भजी खायला, चहा प्यायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.